तर नमस्कार मंडळी, मी माझ्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आम्ही जाणार आहोत ते राणी लक्ष्मीबाई उद्यानमध्ये, प्राणी संग्रहालय उद्यानमध्ये. तर हा या तिकीट काउंटर आहे, तर तुम्ही तिकीट काढू शकता. तर या दिशेने जाऊन तुम्हाला सिंह, हत्ती व वाघ पाहायला मिळतील. तर चला जाऊ बघू. तर हा आहे सिंह मॅप. इकडे तुम्ही पाहू शकता को कोणकोणते प्राणी कोणकोणत्या ठिकाणी आहेत. तर चला जाऊ पुढे. तर मंडळी, तुम्ही इकडे पाहू शकता वाघाचं दर्शन घडलं आहे पहिल्याच ह्याच्यात. वाघ कसं तरंगताना दिसतोय ते बघा. आपण वाघाला जवळून पाहू शकता, किती सुंदर दिसतो वाघ. म्हणजे तिथून स्ट्रेट जाणार होते आपण माकड पाहायला. वेगवेगळ्या प्रकारचे माकड आहे तिकडे. माकड पण पाहू शकता तुम्ही, खूप सारे माकड, वेगवेगळ्या प्रकारचे माकड आहेत. तर ही आहे आपली मंडळी आजची ब्लॉग मधली. तर आपण त्यांना घेऊन पुढे जाऊ हरण बघायला. बारशिंगी हरण वगैरे इकडे पाहू शकता तुम्ही. बारशिंगी हरण हे बघा, तुम्हाला बारशिंगी हरण जवळ दिसतं. तर मंडळी, आपण तिथून जाणार होते पेंग्विन बघायला. खास आकर्षण असलेले पेंग्विन, जे की राणी लक्ष्मीबाई उद्यानात फेमस आहेत पेंग्विन बघायला. तर किती सुंदर पेंग्विन आहे बघा, कारण त्यांना खूपच छान दिसत आहेत. तर आपण पाहू शकता पेंग्विन.
तर मंडळी, तिथून गेलो होते आम्ही पक्षी संग्रहालयात. तिथे वेगवेगळ्या प्रकारचे पोपट, त्यानंतर पोपट बघू शकता, वेगवेगळ्या जातीचे पोपट आहेत. निळ्या शेपटीवाले, लाल शेपटीवाले, असे वेगवेगळ्या प्रकारचे पोपट पाहू शकता. तिकडे काळ्या रंगाचा तो पोपट आपण पाहू शकता. त्याचे आपल्याला बाकी ठिकाणी पाहता येत. म्हणजे तिथून गेलो आपण सुस सुसर बघायला, जो की तिथे फेमस आहे. सध्या चालला आहे तिकडे सुसर. तर हा पाहू शकता तुम्ही सुसर शांत झोपला आहे पाण्यामध्ये. तर तिथून जाणार होतो आपण पाण्यातील ॲक्वाबर्ड बघायला, जो की खूप फेमस आहे. तिथे आपल्याला पाहू शकतात हॉर्नबिल पक्षी पाहायला मिळतो. खास आकर्षण असलेला हॉर्नबिल पाहू शकता, हॉर्नबिल पक्षी. तर तसेच मजा करत आपण पुढे मित्रांसोबत चालत चालत गेलो आणि गेलो ते तरस बघायला. तरस ते इथे झोपला होता. तर तरस बघून झाल्यानंतर आम्ही गेलो ते गेलो ते बिबट्या बघायला. तर दो पाहू शकता इकडे पण दोन बिबटे आहेत, एकमेकांशी खेळत आहेत मस्तपैकी चिलमध्ये. तर तिथून आपल्याला गेलो ते लांडगा बघायला. त्याच्या बाजूलाच एक केज आहे, तिकडे लांडगा वगैरे आहेत. हा समोर बघू शकता तुम्ही लांडगा. तर तर मंडळी, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.